साधारणतः माझा एक सत्तर ते ऐंशी हजाराच्या आसपास नफा जातो मंथली.
जातो मंथली निव्वळ नफा आपण कमवू शकतो.
मंथली निव्वळ नफा कमवू शकतो. मी स- पाच वर्ष झालं, तीन वर्ष, न- साधारणतः दोन व दोन ते अडीच वर्ष नो प्रॉफिटमध्ये हा व्यवसाय केलेला आहे. फक्त मार्केट सांभाळायचं पहिले दोन दोन म्हणजे एक हजार दिवस, म्हणजे लहान बाळाचं म्हणतात ना एक हजार दिवस, त्यानुसार एक हजार दिवस पहिले नो प्रॉफिट झाला तरी चालेल, पण हा व्यवसाय बंद करायचा नाही. एकदा या व्यवसायात पदार्पण केलं त्यानंतर मार्केट आपलंच आहे.
नमस्कार मित्रांनो, मी यश काशीद ग्रेट सह्याद्रीच्या भन्नाट परिवारामध्ये आपले स्वागत करतो. आज आपण अविनाश अरुण कोंडे यांच्या कोंडे इंडस्ट्रीज या नावाने चालत असलेल्या द्रोण पत्रावळी मॅन्युफॅक्चरिंग या व्यवसायाबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग.
नमस्कार सर.
नमस्कार.
सर, मला सर्वात प्रथम आपलं नाव आणि इथला पत्ता सांगा.
अं, माझं नाव अविनाश अरुण कोंडे, अं, मुक्काम मेमानवाडी, मिरवडी, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
सर, म्हणजे आता हा जो व्यवसाय पत्रावळी व्यवसाय, तर याकडे कशी वळाला, तुम्हाला आयडिया कशी आली याची?
हं. आता ॲक्च्युली मी पहिलं जॉबला होतो एका ठिकाणी आणि जिथून मी मटेरियल ज्या हॉटेल लाईनला जे मटेरियल लागायचं, रॉ मटेरियल, तर ते माझं एक कलिंग म्हणजे जोडीदारच म्हणायचं थोडक्यात, त्यांनी मला याची आयडिया दिली की म्हणलं या व्यवसायामध्ये तुम्ही एकदा पदार्पण करून बघा की काय होतं आहे. मग त्यांनी मला बऱ्यापैकी आयडिया दिली. नंतर मी साधारणतः एक दीड वर्ष मी मार्केटचं कॅ मार्केटचं कॅल्क्युलेशन करून त्यानुसार मग मी या या व्यवसायात पदार्पण केलं. साधारणतः मी आता पाच वर्ष झाला हा व्यवसाय करतो
तर सर, आपण जेव्हा कच्चा माल आपल्या इथं आणतो तर तिथून पुढं या व्यवसायासाठी जी प्रोसिजर राहते, एक प्रक्रिया सांगा आम्हाला या व्यवसायाची.
आहे. साधारणतः याच्यासाठी कच्चा माल मला लोकल मार्केटमधूनच मिळतो, पण जो क्राफ्ट असतो खाकी पेपर बॉक्ससाठी जो क्राफ्ट वापरला जातो तो मी जळगाव, नाशिक या एरियामधून मागवतो. साधारणतः ट्रान्सपोर्ट ट्रान्सपोर्टने तो येतो, आपल्याला जागा पोचवतो. त्यानंतर आपण जो खालचा खाकी पेपर असतो तो याच मशीनवर लॅमिनेशन करतो.
हो.
या मशीनवर लॅमिनेशन करून आपल्याला ज्यानुसार साईज असते पत्रावळीसाठी, पेपर डिशसाठी, द्रोणसाठी जे वेगवेगळ्या साईज असतात ते या, या लॅमिनेशन मशीनवर तयार होतात. मग ज्याची जशी रिक्वायरमेंट असेल त्यानुसार आपण त्यांना ते कटिंग करून देतो किंवा रोल टाईपमध्ये देतो. जसं पाहिजे त्या फॉर्म त्या साईजमध्ये आपल्याला या मशीनवर लॅमिनेशन करता येतं.
आता मला ही जी आपली पत्रावळी बनवायची मशीन आहे ना, मला पत्रावळी बनवायची एक प्रक्रिया सांगा.
आपण साधारणतः या मशीनला रोल बनवतो चौदा इंचीचे. त्यानंतर ज्या साईजमध्ये आपल्याला पाहिजे त्यानुसार आपण मागून मशीनला फिट करून मशीनला त्या मशीनला सिस्टीम असते प्रत्येक किती टायमिंग सेटअप करायचा, क किती कॅल्क्युलेशन, म्हणजे त्यानुसार ते प्रोडक्शन बाहेर येत राहतं. ज्या आपण चौदा इंची साधारणतः मशीनला पाच रोल चालतात एका मशीनला, तर पाच रोलनुसार आपण त्या मशीनला टायमिंग सेट करतो आणि ॲटोमॅटिक पुढं रोलर एक म रो मशीनला मशीन असते ते त्या टाईपमध्ये पुढं पेपर खेचत राहते. मग त्या टायमिंगनुसार जसे तयार होईल तसं प्रोडक्शन पुढं बाहेर येतं.
सर, आत्ता आपल्या प्लांटवर दिवसाला किती प्रोडक्शन काढलं जातं मशीनमधून?
साधारणतः पत्रावळीमध्ये चौदा ते पंधरा हजार पी पीस निघतात नऊ तासाला. द्रोणमध्ये स नऊ ते दहा हजार पीस निघतात. पेपर पेपर डिशमध्ये साधारणतः एक अठरा ते वीस हजार पीस निघतात एक टायमाला. आणि लॅमिनेशनला आपण साधारणतः सातशे किलोच्या आसपास लॅमिनेशन होतं एका मशीनला नऊ ते दहा तासात.
आता आपला जो हा प्लांट आहे हा किती क्षेत्रात आहे सर याच्या तरी?
साधारणतः आता हे माझं फक्त छोटंसं शेड आहे, पण साधारणतः एक दोन गुंठ्याच्या आसपास क्षेत्र शेड लागतं यासाठी
म्हणजे दोन गुंठ्यात सुद्धा आपण हा व्यवसाय आरामशीर सुरू करू शकतो.
आरामशीर, काही प्रॉब्लेम नाही. हां,
तर सर मला सांगा, तर या व्यवसायासाठी जो कच्चा माल लागतो आपण हा कच्चा माल कुठून आणता?
साधारणतः जळगाव आणि नाशिकमध्ये याचा कच्चा माल मिळतो.
आता तो आपण इथपर्यंत आणत तर आपल्याला त्याची कॉस्ट काय पडते?
साधारणतः काय होतं, पेपरचे रेट डेली चेंज होत राहतात, त्यानुसार ट्रान्सपोर्ट तर फिक्स राहतं, फक्त पेपरचे क्राफ्टचे रेट जसे चेंज होतील त्यानुसार साधारणतः आत्ता मार्केट रेट चालू आहे सदतीस रुपये अडतीस रुपये किलो,
सदतीस ते अडतीस रुपये किलो.
अडतीस रुपये किलो क्राफ्टचा.
आणि आपला जो आपल्या आपल्या कंपनीचं काम हे किती शिफ्टमध्ये चालतं?
साधारणतः सध्या आता हे लॉकडाऊनची परिस्थिती असल्यामुळे साधारणतः एकाच शिफ्टमध्ये आपलं काम चालू आहे.
एका शिफ्टमध्ये चालतं. मग आपल्या इथं जे प्रोडक्शन काढलं जातं याची आपण विक्री कुठे करतो सध्या?
साधारणतः माझं मी सध्या फलटण, पुणा, वाघोली, हडपसर आणि भोर तालुक्यामध्ये पाठवतो.
पाठवतो.
आणि लोकलला भरपूर माझे कस्टमर आहेत, लोकलला बी भरपूर माल जातो.
सर, तर मला सांगा, आता तुम्हाला या व्यवसायासाठी संपूर्ण भांडवल किती लागले?
साधारणतः माझं संपूर्ण भांडवल मशिनरी, रॉ मटेरियल, लाय बाकीचं मटेरियल धरून साधारणतः एक डाय, वेगवेगळ्या प्रकारच्या डाय असतात. एका मशीनला साधारणतः सहा ते सात प्रकारच्या डाय चालतात. टोटल मशिनरीचा माझा एक बारा लाखाच्या आसपास खर्च गेलेला आहे.
म्हणजे बारा लाखात आपला संपूर्ण सेटअप रेडी झाला आहे.
हां, प पूर्ण सेटअप रेडी होतो.
तर मला सांगा, एखाद्या युवक आहे त्याला हा व्यवसाय सुरू करायचा आहे, तर यांनी कशा पद्धतीने सुरू केला पाहिजे हा व्यवसाय?
साधारणतः त्या ज्या व्यक्तीची इच्छा आहे त्यांनी साधारणतः स लोकल मार्केटचा अभ्यास करून मग या व्यवसायात प पदार्पण करावं. लोकल मार्केट पूर्णपणे लोकल मार्केटवर हा डिपेंड आहे व्यवसाय.
आणि मला सांगा, आता ह्या मशिनरी आहेत आपल्या, ह्या आपण कुठून आणल्यात?
मी मशिनरी सगळ्या पुण्या पुण्यातूनच घेते आहे, तळावडेमधून तळावडेमधून.
पुण्यातून तळवडेमधून. सर, तर आपल्या प्लांटवर म्हणजे आपला प्लांटचा जो महिन्याकाठीचा खर्च आहे तो वगळता आपण कितीपर्यंत नफा कमवू शकतो यामध्ये?
साधारणतः माझा एक सत्तर ते ऐंशी हजाराच्या आसपास नफा जातो मंथली.
जातो मंथली निव्वळ नफा आपण कमवू शकतो.
मंथली निव्वळ नफा कमवू शकतो.
सर, काय आलंय, आज कोरोनाचं काळ आहे, तुम्ही बघू शकता जॉब गेलेत, जे सुशिक्षित युवक आहे, परत बेरोजगारी वाढते, त्यासाठी काय सल्ला देणार का तुम्ही?
हां, जॉब गेले दोन. जर त्या व्यक्तीची सो सो खर्च स्व इच्छेने जर तयारी असेल तर त्या व्यक्तीने भरपूर म्हणजे मार्केटच्या ह्याच्यानुसार हा व्यवसाय करायला काही प्रॉब्लेम नाही. साधारणतः एक पंधरा टक्क्याच्या पंधरा ते वीस टक्के प्रॉफिट मिनिमम आहे यामध्ये.
पण सर, लोक काय करतात, एखादा व्यवसाय सुरू केला की थोडे दिवस चालवतात आणि तो बंद पडतो, ते सोडून देतात.
नाही, साधारणतः आता मी पाच वर्ष झालं, तीन वर्ष साधारणतः दोन व दोन ते अडीच वर्ष नो प्रॉफिटमध्ये हा व्यवसाय केलेला आहे. फक्त मार्केट सांभाळायचं पहिले दोन दोन म्हणजे एक हजार दिवस, म्हणजे लहान बाळाचं म्हणतात ना एक हजार दिवस, त्यानुसार एक हजार दिवस पहिले नो प्रॉफिट झाला तरी चालेल, पण हा व्यवसाय बंद करायचा नाही. एकदा या व्यवसायात पदार्पण केलं त्यानंतर मार्केट आपलंच आहे.
सर, तर आपले जे युवक आहेत त्यांना तुम्ही मार्केटिंगसाठी काही टिप्स देणार काय?
नक्कीच जर एखाद्या व्यक्तीची इच्छा झालीच व्यवसाय करायची तर त्यांनी पहिलं मार्केट लोकल मार्केटचा अभ्यास करून त्यानुसार साधारणतः एक पंधरा ते वीस दिवस व्यवस्थित अभ्यास केला मार्केटचा, तर काय होतं, व्यापारी लोक बी सांगतात की आम्हाला ह्या रेटने येतो, त्या रेटने येतो. ॲक्च्युली कोणीच कमी रेटने माल देत नाही, पण व्यापारी लोक फक्त बघत असतात की मला या रेटने या याच्याकडून मिळेल का, पण शक्यतो मा रेट तोडायच्या भानगडीत पडायचं नाही. आपले जे कॉस्टिंग जाते, आपला प्रॉफिट फिक्स ठरल्या ठेवायचा, त्या प्रॉफिटचा कमी माल द्यायचा नाही. आपला आज नाही उद्या माल जाणार, पण एवढं डोक्यात ठेवायचं की प्रॉफिट कमी न करता माल विकत राहायचं. लोकल मार्केटला भरपूर मागणी आहे. साधारणतः पेपर डिशसाठी द्रोण आणि पत्रावळीसाठी जो मटेरियल लागतो कच्चा माल लॅमिनेशन केलेला तो तो आपण सुद्धा लोकल मार्केटमध्ये विकतो. जर कुणाला गरज असेलच तर मा मला कॉन्टॅक्ट करा, मी त्यांना सहकार्य करेल.
जर मित्रांनो तुम्हाला हा व्यवसाय सुरू करायचा असेल तर मी व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्या प्लांटचा पत्ता देईलच, तुम्ही इथे येऊन व्हिजिट करू शकता आणि सर तुम्हाला हा व्यवसाय करण्यासाठी पुरेपूर मदत करतील, त्या रॉ मटेरियलसुद्धा पुरवतील.